की आम्ही सगळ्यांनी एकत्र काम करत असताना पहिला देश, त्याच्यानंतर राज्य, त्याच्यानंतर पक्ष आणि त्यांच्यानंतर कुटुंब, हेच धोरण घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष गेली अनेक वर्ष संसदेत आम्ही सगळे काम करतोय. आज आमच्यावर, माझ्या अमोल दादावर तर प्रचंड टीका होते. मला कौतुक वाटतं त्या टीकेचं, कारण का गेले 10, 15, 20 वर्ष अमोलदादा आणि मी संघटनेत आम्ही एकत्र काम करतोय आणि घटस्फोट होऊन 6 महिने झालेत. मग 18 वर्ष आमच्या दोघांच्या विरोधात कोणी न बोलणारे आज आमच्याबद्दल वैयक्तिक टीका करतायत. पण अमोलदादा आणि मी कधीच वैयक्तिक टीका केली नाही आणि आमच्या संस्कृतीत बसतच नाही, कारण का आमच्या कामातून आणि आम्ही पार्लमेंटमध्ये केलेल्या कामातूनच आमची पोचपावती आहे. आणि हे इलेक्शन आता ना अमोलदादाच्या हातात राहिलंय ना माझ्या हातात राहिलंय. हे इलेक्शन आज महाराष्ट्राच्या जनतेने हातात घेतलेलं आहे आणि आज ही महाराष्ट्राची मायबाप जनता त्यांच्या अन्यायाला कंटाळली.